नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Surat special लिंबु Na Gota ही रेसिपी. मस्तपैकी अशी वड्यावर असा लिंबू पिळायचा आहे आणि मस्तपैकी अशी लसूण चटणी घालायची आहे. खूपच टँगी आणि स्पायसी आहे आणि झटपट बनणारी ही गुजराती डिश आहे. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 कप कोथिंबीर धुवून अशी मस्तपैकी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा सफेद तीळ, चिमूटभर साखर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता हिरवी मिरची आहे ती घालायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे हिरवी मिरची घ्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर आलं घालायचं आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, त्यानंतर जिरं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे व मिक्सरला वाटून घेणार आहोत. बारीक पेस्ट करायची आहे. बघू शकता अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे जाडी भरडी. त्यानंतर इकडे मी बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण आता सफेद तीळ आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर बाकीचे मसाले आहेत ते घालायचे आहेत. धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चाट मसाला आहे तो घालणार आहोत. काळी मिरी पावडर आहे ती घालायची आहे. जसा आपला बटाटा वडा असतो तसंच हे आहे, पण वेगळ्या प्रकारचा आहे. त्यानंतर जो आपण मसाला केलेला आहे तो घालायचा आहे. इकडे मी बटाटे आहेत ते असे सोलून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली 1 कप. त्यानंतर इकडे मी असा एक पेला घेतलेला आहे. तुमच्याकडे ग्लास असेल किंवा वाटी असेल तरी ती तुम्ही घेऊ शकता किंवा मॅशरच्या साहाय्याने पण करू शकता. असं करून घ्यायचं आहे मॅश. आपण आता ह्या पेल्यावरचं सगळं आवरण आहे ते असं काढायचं आहे बटाट्याचं. त्यानंतर आपण आता हे हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे आहेत ते असे हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये लिंबाचा रस आहे तो घालायचा आहे.
परत आपण आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला मस्तपैकी असा चटपटीत तिखट टँगी असा मसाला बटाट्याचा तयार झालेला आहे. आपण आता याचे गोळे बनवणार आहोत. आपण जो बटाट्याचा मसाला तयार केलेला त्याचे आपण आता असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे गोळे करून घ्यायचे आहेत. एकदम सोपे आहेत करण्यासाठी. बघू शकता बाकीचे सुद्धा मी असेच करून घेणार आहे. बघू शकता मी असे करून घेतलेले आहेत. आपण आता बेसनचं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण आता 1 कप बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे. असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडंसं पाणी घालायचं आहे, परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता मस्तपैकी आपलं स्मूद असं बॅटर बेसनचं तयार झालेलं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी कढईमध्ये आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता Limbu Na Gota तळून घेऊया. असे बटाट्याच्या मसाल्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत, ते असे बेसनच्या पिठामध्ये असे डीप करायचे आहेत, म्हणजेच घोळवून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताच्या साहाय्याने पण असं करू शकता, पण इकडे मी चमच्याचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही, असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत एक एक करून. बघू शकता तुम्ही, असे पलटी मारून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे high to medium, medium to high ठेवा. लगेच तळून होतात हे वडे, वेळ नाही लागत. तुम्ही हे मस्तपैकी असा वडा असा फोडून त्याच्यावर लिंबू पिळून कांदा मिरची ह्याच्याबरोबर पण मस्तपैकी असा खाऊ शकता. मस्तपैकी असे टँगी स्पायसी लागतात. आपला Limbu Na Gota वडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.